एक संकलन नावाचं ॲप तयार करण्यात आलेलं आहे. तर त्या ॲप सर्वसामान्य जनतेने जरी वापरलं तर त्यांना नवीन आणि जुन्या कायद्यामध्ये काय बदल आहेत आणि कलमं जे तुम्हाला ती तुलनासुद्धा करता येईल की जुन्या कायद्यात कोणती कलमं होती आणि त्याला नवीन कायद्यात काय प्रोव्हिजन आहे, ती माहिती मिळेल. गुन्हे दाखल करण्याचं 1 जुलैपासून सुरुवात केलेली आहे आणि जे तपासाच्या बाबतीमध्ये आम्हाला कायद्यामध्ये तरतुदी आहेत तसेही आपण तंतोतंत पालन करत आहोत. तसं गंभीर गुन्ह्यांमध्ये कंपल्सरी आपल्याला ऑडिओ व्हिडिओ ग्राफिकामध्ये करणं अपेक्षित आहे, ती करणं चालू आहे आणि त्याप्रमाणे आपण बदल केलेली आहे. त्यासाठी आपण जनजागृती पण करतोय. 1 जुलैला पण आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला नागरिकांना या कायद्याबद्दलची माहिती मिळेल यासाठी कॅम्प ठेवलेले होते आणि रेग्युलर पोलीस पाटील बैठका असतील, पोलीस स्टेशन स्तरावरच्या शांती समितीच्या बैठका आहेत, त्यामध्ये सुद्धा आम्ही माहिती देतो.